ही साडीला मी जरा कन्फ्यूज आहे माझ्या पोरीमुळं.
ताईंनी चार साड्या खरेदी केल्यात आणि तुम्ही ऐकले, त्यांची मुलगी कन्फ्यूज, म्हणजे त्या स्वतः कन्फ्यूज झाल्यात की मुलीला साडी आवडते नाही आवडते. दोन तीन साड्यांचं सगळ्यात आवडलेल्या आहेत, पण तरी या पाहू आपण साडी खोलून कशी असणार आहे साडी. मी राणीताई, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशा साड्या, पुढारी साड्या म्हणता येईल किंवा प्रोफेशनल साड्या, ज्या साड्या तुमच्या अशा छान असे प्रोग्राम असतात, उद्घाटनाचा प्रोग्राम म्हणा, कुठं मोठे मोठे फंक्शन असतात त्या टायमाला बोलवतात आणि त्याच्यामध्ये आपली साडीच्याकडे सगळ्यांचं आकर्षण असावं अशी साडी आपल्याकडे आलेली आहे. सुंदर अशी साडी बघा. आणि त्याच्या अगोदर एक कामच करा की जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतात त्यांनी काय करायचंय, अगोदर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, नंतर एक लाईक द्यायची आहे आणि व्हिडिओ कंटिन्यू करायची आहे. सुंदर अशी साडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर असा पॅटर्न, शाईन पॅटर्न पण आहे आणि पहा काय सुंदर साडी दिसते. साडी कॉटन टाईप वाटते, अगदी पुढारी पण दिसते साडी. मॅडम, तुम्हाला काय वाटतं साडीबद्दल सांगा आम्हाला थोडंसं. मीच नेहमी बोलणं योग्य नाहीये आणि क्लायंट माझ्या बोलण्याला कंटाळलंय बाबा, त्याच्यामुळं तुम्ही बोलू शकता. पहा काय सुंदर असं पदर आलाय साडीचा, एकदम सुंदर प्रोफेशनल साडी. पहा, अगदी तुमचे लग्न समारंभ असो किंवा उद्घाटन असो, बर्थडे असो, काही असो, त्या प्रोग्रामला जाणारी साडी. आणि साडी कडक नेसली की माणसाचा लुक पण, म्हणजे लेडीजचा लुक अगदीच कडक दिसतो. तर पहा काय सुंदर साडी आले, नादच खुळा. तर आपण साडी अगोदर चेक करून घ्यायची आहे किती आहे लांबीला. आणि साडीचा कलर पहा, फार शाईन दिसतोय, खूपच सुंदर दिसतोय. आणि डिझाईन पण पहा, मध्ये मध्ये जे आलेलं आहे सुंदर असं डिझाईन आले पहा, एकच नंबर कलर दिसतोय. आणि ताईंनी शेजस म्हटलं तरी चार कॉटनच्या साड्या घेतल्यात आणि नेहमीच असतं साडी खरेदी झाली, खरेदी झाली. तर पहा काय सुंदर साडी आले, लांबीला पण भरपूर आहे. आणि अशी साडी तुमच्याकडे हवी असेल, तुमच्या कपाटात हवी असेल तर जान्हवी साडी सेंटरला भेट द्यायची किंवा ऑनलाईन साडी मागवून घ्यायची आहे. या साडीची प्राइस असणार आहे फक्त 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 1100 रुपये. तर एक साडी ताईंची खरेदी झालेली आहे. आणि दुसरा कलर पहा, हा पण कॉटन मध्येच आहे. सुंदर अशी साडी. तुम्हाला माहिती आहे राणीताई साडी सेल झाल्याशिवाय खोलून दाखवत नाहीत. सुंदर अशी कॉटन साडी बर काही, ती तर शाईन होती, शिमर मिक्स होती, पण ही पहा डिजिटल प्रिंट आले साडीची. आणि कॉम्बिनेशन तर काय सुंदर आलंय, ग्रे शिवाय डिजिटल साडी आणि काट पिंक आलाय आणि गोंडे पण आले साडीला. गोंडे म्हटलं की बाईचं मन एकदम वितळतच साखरेसारखं.
पहा काय सुंदर गोंडे आले साडीला. डिजिटल साडी, एकदम भारी साडी. आणि ब्रॉकेट ब्लाऊज पीस आलाय पहा, सुंदर असा ब्रॉकेट ब्लाऊज पीस. ही साडी पण आपली सेल झालेली आहे. अजून व्हिडिओ सोडायची नाही, दोन साड्या पाहिजे राहिल्यात. एकाच क्लायंटनी चार साड्या घेतल्यात पहा. अगदी व्हिडिओ पाहूनच येतात आमचे क्लायंट, सगळ्याला माहिती आहे. आणि इथल्या लेडीजला तर त्या कंटिन्यू व्हिडिओ बघण्यावरच असतात, कारण साड्यांचं कलेक्शन छान असतं. जी साडी स्टेटसला दिसते ती साडी आपल्या शॉपमध्ये असते. पहा डोला साडी आली आपल्याकडे, सुंदर अशी डोला साडी. काय सुंदर साडी आहे आणि साडीमध्ये टिकली वगैरे एकदमच भारी दिसतेय. ताई आवडली का आता?
खूप छान.
इतक्या वेळ म्हणत होत्या घेऊ का नको, कन्फ्युजन. रणीताई तुमच्या मनाने घेते साडी.
पाहिल्यानंतर छान वाटते.
एकदम सुपर्ब दिसते साडी.
हो, कलर पण छान आहे.
आणि साडीच्या नावावरच साडी चालते हो. साडीचं जास्त विश्लेषण द्यायचीच गरज नाही, कारण सध्या डोला साडी खूपच चालली आहे. तर ही पहा ब्लाऊज पीस पण भारी आलाय.
हो.
साडी तुम्ही पाहताय आणि साडी आवडत असेल तर कमेंट करा प्लीज. कमेंट केलं तर आणखीन उत्साह येतो आणि समजून पण जातं आपण कोणकोणत्या साड्यांचं कलेक्शन ठेवलं पाहिजे. तर पहा ताईंनी साड्या खरेदी केल्यात आणि मस्तपैकी चार साड्या प्रूफ सहित तुम्हाला दाखवते. उगाच राणी ताई व्हिडिओ घेत नाही कधी. दाखवा आपल्या साडीच्या दुकानाचं, पिशवी पिशवी दाखवा. हा ताई घेतल्या ना चार साड्या, आवडल्या का?
हो, आवडल्या.
नक्की का? ताईंना नाही यायचं व्हिडिओमध्ये, पण त्यांचं म्हणणं काय आपण थोडंसं ऐकून घेऊ. साड्या किती वर्ष झालं तुम्ही आमच्याकडून खरेदी करताय मॅडम?
बऱ्याच वर्षापासून घेते, जसं चालू दुकान झालं तसं.
<laughs> रिव्ह्यू घेऊ का तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं? नको नको, त्यांची इच्छा नाही आहे. इच्छा म्हणजे काय काय नाही आवडत. तर पहा ताईंनी चार साड्या घेतल्या आणि चाललेल्या आहे. Bye bye madam.
Bye.
काय सुंदर कॉटन साड्या आलत्या आणि आपण सेल केल्यात कॉटन साड्या, तुम्ही पण पाहिल्या होत्या. ही बघा डोला साडी आली आपल्याकडे, कलर अवेलेबल आहेत आणि दिवसभराचं जे कस्टमर झालं तिकडे घ्या मॅडम. तर पहा हे पण मला मदत करू लागतायत. जरा बोलताय काय? अहो हे काय बोलत नाही, नुसती मान आली होती. तर सगळे मला म्हणते तुमचे मिस्टर बोलत नाहीत का? फार बोलते, पण आता वेळेनुसार बोलते, असं असतं. बघा काय भारी व्हाईट साडी आली आहे. सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आपल्याकडे. काय सुंदर लिलन कॉटन साडी आली आहे. साडीची सेलिंग असणार आहे फक्त फक्त फक्त. सगळ्यांना वाटतं आणि ताई फक्तच का म्हणते, अहो खरंच फार कमी रेट असतो. फक्त हिचा रेट आहे 650 रुपये. तर हवी असेल तर येऊ शकता, येऊ शकता ना, येतच असते सगळे.
पहा चंद्रकोर साडी. साडीची प्राइस असणार आहे ओनली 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 1000 रुपये. साडी काय सुंदर आहे आणि शिवशाहीमध्ये आहे. सेल्फ काट आलेला आहे, चटई काट आलाय, त्याच्यामुळे पैठणीचा पण लुक आलाय साडीला. चंद्रकोर साडी, साडीची प्राइस असणार आहे 1000 रुपये. बाकीच्या साड्या जशा हातात येतात तशा प्राइस करणार आहे. आजचा व्हिडिओ फक्त प्राइस समजून घेण्याचा आहे, त्याच्यामुळे एक लाईक आणि एक कमेंट गरजेची आहे. तुमची साडी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा.